Audio Jungle.
एकलीच नांदती देशात, पती शिकाय देशात. नांदण नांदण होत रमाच नांदण, अग नांदण नांदण होत रमाच नांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. धन्यता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी. धन्यता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदण आस रमाच नांदण. पाणी श्रमान शेंदण आस रमाच नांदण.
तर आताच आम्ही खाली हळदी कुंकू करून आलोय आणि माता रमाई यांची जयंती सुद्धा केली, एकदम साध्या पद्धतीने जसं पॉसिबल होईल तसं. पण मला तर जास्त वेळ तिथे थांबता नाही आलं, कारण की माझ्या मिस्टरांची तब्येत पण खराब होती, पोटात वगैरे दुखत होतं, खूप दुखत होतं, त्याच्यामुळे मी थांबली नाही. मी फक्त जयंतीचं हे केलं आणि देतात वाण ते घेतलं आणि आले. तर तुम्हाला मी दाखवते की काय भेटले आम्हाला. सो बघा कुठे ठेवलं हे बघा, हळदी कुंकवाला आम्हाला सुंदर अशी परात भेटली आहे, खूप जड आहे.
सुंदर.
सो ठीक आहे, ही परात भेटली आहे हळदी कुंकूसाठी. तर तेच तब्येत थोडीशी असल्यामुळे त्यांची मला जाता नाही आलं, मी तिथे थांबले पण नाही, नाहीतर आम्ही करतो. पण ठीक आहे, आता वेळ पण नव्हता तेवढा आणि आणि मी थांबली नाही म्हणून ही बाई पण थांबली नाही तिथं. आणि आम्ही दोघं, आम्ही चौघं घरात बसलेलो होतो आणि नेमके तिथं त्यांचं अपॉइंटमेंट होती हळदी कुंकवाच्याच वेळेस नेमकी अपॉइंटमेंट दिलेली, आठ साडेआठ वाजेची अपॉइंटमेंट दिलेली. तर ते पण हे, आणि ते नव्हते तर मग माझं पण मन लागत नव्हतं, माझे मिस्टर नव्हते म्हणून. सो मी पण काय गेली नाही, तेवढ्यापुरती तेवढी गेली आणि आली. सो आज आहे happy rose day. Rose day पण आहे आज. तुम्हाला सगळ्यांना हॅपी रोज डे माझ्याकडनं. तर रोज डेचं पहिलं विश मला माया करते गुलाब घेऊन.
बघा कसे करते.
<laughs> अच्छा बघितलं, आज मागच्या वर्षी पण असंच विश केलेलं, पण फरक एवढा होता की आम्ही बाहेर केलं होतं.
Happy rose day.
आम्ही हळदी कुंकू मागच्या वर्षी केलेला ना रमाई जयंतीच्या दिवशी, त्या दिवशीच आम्ही रोज डे पण सेलिब्रेट केलेला. त्यावेळेस आम्ही घरात सेलिब्रेट केलेलं आहे, कारण की तुम्हाला सांगितलं की आम्हाला पॉसिबल नाही झालं, तर तिचं पण मन बाहेर लागलं नाही की तुम्ही बसल्या घरात, मी पण घरात बसते. मग नंतर मिस्टर आले, ते पण आता थोडेसे गेलेत खाली, गोळ्या त्यांच्या काय राहिलेल्या त्या आणायला गेलेले. तर मेडिकलमध्ये जाऊन येतो बोलले, माझं ते मेडिकलमध्ये गेले, येतील जेवण वगैरे करतील.
मम्मी
तर माझ्याकडनं पण तुला happy rose day.
Thank
mummy mummy
पण मी गुलाब नाही आणू शकले, थोडं टेन्शनमुळं,
हा चला.
मम्मी तिने काय केलं होता?
थोडं टेन्शनमध्ये असल्यामुळं गुलाब नाही आणू शकले. मागच्या वेळेस आम्ही जयंतीतलेच गुलाब, हळदी कुंकूमधलेच गुलाब उचलून आम्ही एकमेकांना देत होतो मागच्या वर्षी.
मी केलं होता असं पण असं होता, मी असं होता. मी चाललो मी चाललो
पण माया पर्सनल घेऊन आलीस की
मी चाललो ना
खालून लाकड बोलव.
हा बघितलं आमच्या बाजारातनं माया.
पप्पाकडे जाऊ.
पप्पा कुठे?
रोडवर आहे.
हाय मध्ये
गुलाब काय चालली बस ना,
मी कापून ठेवलं सगळं, कांदा टोमॅटो.
कापून ठेवले तिने सगळं प्रॉपर.
मला आता इथे थोड्या वेळाने जाऊन.
हा तिला आता जेवण बनवायचं पण चालले, आता उशीर पण झाले, वाजलेत अकरा.
मी पप्पाकडे जातो.
तर आता आम्ही पण साडी एक जी घातलेली हळदी
पप्पाकडे पप्पाकडे बाबा.
अ रोडवर आमच्या घरी येत नाही, रोडवर थांबतोय हा.
कुंकवाची घेऊन जा घरी, घेऊन जा, मला फोन कर.
घरी घरी चल चल चल.
साडी जी आहे घातलेली ती काढते, माझ्या मेक्सीच्या अवतारामध्ये येते, ज्याच्यात मला कम्फर्टेबल वाटतं. आणि मी शिवलेलं ब्लाऊज तुम्हाला कसं वाटलं हे तर तुम्ही आधी व्हिडिओत पण बघितलेलं, पण मी त्याच्यात नवीन डिझाईन टाकली, ती म्हणजे बटरफ्लायची. असं शिवलंय मी. ठीक आहे. मला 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 साडीपेक्षा ब्लाऊजचे डी एम जास्त येत आहेत की तुम्ही ब्लाऊज शिवता का, तुम्ही ब्लाऊज शिवता का. साडीचे तर येतातच आहे भरपूर तुमच्या आशीर्वादाने, पण मला डी एम म्हणजे ब्लाऊजचे येत आहेत की तुम्ही ब्लाऊज शिवता का. तर आमची साडी आम्ही तुमच्याकडनं घेणार, त्याच्याबद्दल आम्हाला ब्लाऊज शिवून द्या. मी खरंच एवढ्या जणांचा ब्लाऊज शिवू शकते का? माझाच ब्लाऊज मी रात्री दोन ते तीन वाजेपर्यंत जर मी रुटीन टाकलं ना तर मी तुम्हाला दाखवेल. मी दोन ते तीन वाजेपर्यंत अक्षरशः दुपारी कटिंग करून रात्री ब्लाऊज शिवत असते. मला खरंच वेळ नसतो दुसऱ्यांचे ब्लाऊज शिवायला. माझाच ब्लाऊज मी कसं शिवते ना माझं मला माहिती. सिरियसली जर मला वेळ भेटला, पॉसिबल झालं तर मी टाकेल दुकान, पण याची काय गॅरंटी की मी स्वतः शिवेल म्हणून असं. तर मी असं तुमच्याकडनं की हा मी शिवून देते चार्जेस घेऊन आणि दुसऱ्यांचं नाव घेऊन, म्हणजे दुसऱ्यांना शिवायला देणं, मग ते फिनिशिंग माझी येणार नाही, उगाच खोटं कशाला बोलायचं. सो मला बाहेरचे ब्लाऊज शिवायला वेळ नाही भेटत. तर बिचारी मला लाकडी पुलावरनं स्पेशल गुलाब घेऊन आली. मला खरं लक्ष लक्षाचा प्रश्न नाही आहे, मी टेन्शनमध्ये होती, तिला पण माहिती होतं, म्हणून मला ह्यावेळेस काही एवढा इंटरेस्ट नाही राहिला आहे. सो सगळ्यांना हॅपी रोज डे. तर चला आता जेवूयात, अवतार जो आहे तो काढूयात आणि भेटूयात सकाळी. हम्म सकाळी भेटायचंय. गुड मॉर्निंग सगळ्यांना. <clears throat> घसा बसला. सो सकाळ झाली आता आमची. तर तुम्ही बघितलंच असेल की आम्ही किती सुंदर पद्धतीने रोज डे पण साजरे केला. आणि ती मला तीन ते चार वर्षापासून गुलाब देते. ह्यावेळेस पण माझ्या लक्षात नव्हतं, पण तिच्या लक्षात होतं की ताईला गुलाब नेऊन द्यायचे म्हणून. ती लाकडी पुलाव स्पेशल त्यासाठी गेली गुलाब घ्यायला आणि विश करायला आली. तिथेच बसलेली माझ्यासोबत घरात, पण अचानक गेली, बोलते जायचं आहे मला, ते भाजी वगैरे बनवायची आहे, मी भाजी घेऊन येते. तर ती गुलाब घ्यायला गेली आणि गुलाब घेऊन तिने रोज डे विश केलं. सॉरी माया, मी गुलाब नाही आणू शकले कारण की तुला माहितीच आहे मी थोडंसं टेन्शनमुळे असल्या म्हणजे टेन्शनमध्ये असल्यामुळे. आणि इतकी सपोर्टिव्ह आहे ना ती, म्हणजे जर मी दुःखात असली तर ती शाणी पण जात नाही कुठं, ती पण माझ्यासोबतच असते. काही म्हणजे नको आता हिच्या घरात असं चालू आहे तर कशाला जायला, तर ती पण घरातच बसते, ती पण जाणार नाही, ती पण माझ्यासोबतच. तर त्यांना अपॉइंटमेंटला पण न्यायचं होतं, तर बोलत होती की आपण रिक्षा काढू, रिक्षा काढून जाऊ, चौघजण घेऊन जाऊ असं तसं. मग रिक्षा लावलेली आम्ही थोडीशी लांब, कारण की आमच्या इथे कार्यक्रम असल्यामुळे. त्याच्यामुळे मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग मी त्यांना जेवण वगैरे दिलं आणि ते बोलले की मी जातो गाडी घेऊन आणि पटकन येतो. पण ते स्वतःच गेले आणि इंजेक्शन वगैरे घेऊन आले आणि आराम केला. आता आज सकाळी पण पुन्हा कामाला गेलेत. मी त्यांना बोलली दोन तीन दिवस कामाला जाऊ नका, कारण पोटातच एवढं दुखतंय तर काय होणार. अक्षरशः काल डोळ्यातनं पाणी येत होतं त्यांच्या, एवढं पोटात दुखत होतं. मला बोलले थोडं बाहेर तरी जाऊन येऊ म्हणजे फ्रेश वाटेल, पण नाही, बाहेर गेल्यावर पण त्यांचं जे आहे ते होतंच. तर ते आता सोनोग्राफी पण काढली आम्ही आणि छातीचा पण एक्सरा काढला, सगळं सोबतच आलेलं आहे त्यांना. तोंड पण आलंय आणि छातीत पण दुखतंय आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे सगळ्या एकत्रच आल्यात. त्याच्यामुळं थोडं टेन्शनमध्ये आहे मी.
बघू आता रिपोर्ट आणायला जातील. गोळ्या वगैरे तर घेतलेल्या आहेत त्यांनी, गोळ्या वगैरे घेतल्या आहेत. मग आता आता सकाळ सकाळीच कामाला गेलेत. मला बोलले खाली बस पडशील. मला बोलले जावं लागेल, लोकांचे पैसे द्यायचे. Tension tension tension. मी बोलली मी आहे, मी करते मदत. नको बोलले मी जातो घरी राहून पण असं पण काय करणार, झोपूनच राहणार आहे. म्हणलं आराम होईल तुमचा तेवढ्या ह्याच्यात. नाही राहिले घरी, थांबले नाही घरी. हा हे काय ओरा नाही, उबला हुआ अंडा मांग रहा है क्या? उबला हुआ अंडा मांग रहा है? कौन सा अंडा? गाणं ऐकलं दिम्माच्या सौ आई. हा पुढं. हा हा हम्म हम्म गाणे ऐकले का? चला आता त्यांना फोन करते आणि विचारते नाश्त्याला काय बनवू. काल तर त्यांना मी पोटात दुखते त्याच्यामुळे हे शिरा बनवून दिलेला, गोड शिरा खाल्लेला त्यांनी. आता काय माहिती येतात की नाही, कारण की आज संडे असल्यामुळे. सम्राट मला बोलू दे ना बाळा, दात घासून घे जा. संडे असल्यामुळे. हा पटापट करतोय तू, मग कर ना मग. तर मी तुम्हाला एक सांगणार होते की मी आज तीन ते दोन किंवा दोनच्या नंतर, दोन ते तीनच्या नंतर कधी पण लाईव्ह येईल. मी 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 जो स्टॉक आणलेला आहे साडींचा, खूप सुंदर फॅब्रिक आहे सगळ्यांचं. तर मी तुम्हाला, दादू शांत बस, तर मी तो तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर आवडली असेल कुठली साडी तर मला नक्कीच डी एम करा. मी व्हॉट्सअप नंबर पण टाकलेला आहे, त्याच्यावरती जाऊन मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर मी दुसऱ्या आय डीला टाकलेला आहे. तुझं कसं रे भलता असं बोलतानाच काय ना काहीतरी चालू असतं. हा पागल बी गेले का जरा?
तर मी लाईव्ह येईल आणि तुम्हाला साड्या दाखवेल. त्यातली एक दोन साडी आवडली मला, मी स्वतःच वेअर करेल आणि तुम्हाला दाखवेल दुसऱ्या ब्लाऊजवर. सो ब्लाऊज पण मी तुम्हाला दाखवेल, कन्फ्यूज होत जाऊ नका यावरती कुठलं ब्लाऊज आहे आणि कुठलं नाही ते. आणि thank you so much माझ्या ब्लॅक साडीला एवढा प्रतिसाद दिल्याबद्दल. खूप म्हणजे खूप साड्या गेलेल्या आहेत. जवळजवळ मी त्या साड्या सात ते आठ साड्या विकल्या मी आणि स्टॉक हा कालच आलाय, काल नाही परवा आलाय, सॉरी, मी फिरायला गेलेली तेव्हा. पण मी तेव्हा काही स्टोरी वगैरे टाक जशी मी स्टोरी टाकली तसं स्टार्ट झालं की कितीला आहे, कितीला आहे, कितीला आहे, कितीला आहे. आणि व्हिडिओ टाकल्यानंतर मला खूप छान प्रतिसाद आला. माझ्या कालच्या काल सात ते आठ साड्या गेल्यात. तर खूप मोठा विश्वास ठेवता तुम्ही माझ्यावरती, त्याबद्दल खरंच मी तुमची आभारी आहे. आणि विश्वासामुळेच तुम्ही माझ्याकडे साड्या ॲक्च्युली घेत आहात आणि असायलाच हवा एवढा विश्वास, कारण की मला कोणाचं हे वाईट करून काय भेटणार नाही आहे. जे आहे ते मी सांगते तुम्हाला की अशी साडी आणि कोणी तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही फोटो बघून घेऊ नका, व्हिडिओमध्ये बघा, लाईव्ह फोटो मागवा असं करून. कारण की माझाच एक फर्स्टच कस्टमर होतं, त्यांचं असं झालं, त्यांनी फोटो बघून साडी ऑर्डर केली माझ्याकडे आणि ॲक्च्युली त्यांना पण माहीत नव्हतं. कसं असतं, ऑनलाईन जे मागवतात ना त्यांना पण कळत नाही. आपण बघितली ना, आपल्याला आवडली ना, आपण ऑर्डर करतो लगेच. आणि ते कसे ऑर्डर करतो, आपण विश्वास ठेवतो की बाबा नाही, आपण यांचे रोज व्हिडिओ बघतो, तर मग हे कशाला असं करतील असं. तर मी तर कोणाचंच काही करत नाही सिरियसली. आणि एवढे फॉलोअर्स आहेत माझे इंस्टाग्रामला, जवळजवळ आता सहा लाख फॉलोअर आहेत माझे. तर त्या ट्रस्टने ते लोक घेतात पण. तर मी खरं जे आहे तेच मी तुम्हाला सांगते. तर त्यांनी काय केलं, फोटो काढलेला, मी फोटोवरनं ती साडी ऑर्डर केली. आणि फोटो कसा असतो आपला एडिट केलेला असतो ना, त्याच्यामुळे आपल्याला समजत नाही की कलर नेमका हा असेल का. तर कधीही ना फोटो न बघता जी व्हिडिओ आपण पोस्ट करतो ना त्या व्हिडिओमध्ये बघायचं की ही साडी अवेलेबल आहे. तो ओरिजिनल व्हिडिओ असतो आणि तो ओरिजिनल कलर असतो. आणि एकतर तुम्ही ऑर्डर करताना लाईव्ह फोटो मागवत जा की याचा ओरिजिनल फोटो मागवा द्या ताई आम्हाला पाठवा असं करून. तर ओरिजिनल फोटोमध्ये कसं असतं, एक तर तुम्हाला डिझाईन समजते आणि कलर समजतो. त्याच्यामुळे कोणाला पण जर तुम्ही एक नॉलेज म्हणजे एक हे म्हणून सांगते, पैसे आपण देतोय समोरच्याला तर एक लाईव्ह फोटो मागून घ्यायचा की बाबा आम्हाला लाईव्ह फोटो द्या त्या साडीचा म्हणून असं. तर पोस्टर बघून साड्या प्लीज ऑर्डर करू नका. त्या ताईंचं असंच झालं, पोस्टर बघून ऑर्डर केली, ॲक्च्युली तो कलर होता वेगळा आणि त्यांना जो माझ्या स्टॉकमध्ये होता हो पाठवला होता, म्हणजे जी मी वेअर केलेली ती तो एडिट केलेला होता. सो मी पण ते त्याच्यानंतर शॉर्ट व्हिडिओ टाकलीच यूट्यूबला की बाबा तुम्ही पोस्टर बघून नका हे करू. आणि एकदा नंबर माझ्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करता ना तेव्हा विचारा, पाठवायला सांगा की ताई स्क्रीनशॉट घ्या साडीचा आणि बोला हिचा लाईव्ह फोटो पाठवा आम्हाला.
आता व्हिडिओमध्ये तर मी ओरिजिनलच दाखवणार तुम्हाला जी आहे ती साडी, पण तरी तुम्ही विचार बोलायचं कोणी असो की लाईव्ह फोटो आम्हाला एक दोन पाठवा म्हणून, तर आम्ही एक दोन लाईव्ह फोटो पाठवणार, त्यानंतर चॉईस तुमची आहे. सो असो, पण खूप लोक माझ्यावरती ट्रस्ट ठेवतात आणि खूप साड्या चालल्यात, खूप म्हणजे खूप. आणि ब्लॅक साडी व्यतिरिक्त मी अजून चार पाच साड्या स्टॉकमध्ये आहेत, त्या मी तुम्हाला वेअर करून दाखवेल, नक्की बघा. आणि खूप सुंदर अशा आणि कमी प्राईजमध्ये मी ठेवलेल्या आहेत, कारण की नवीन सुरुवात आहे माझी, तर मी सगळ्यांना एकदम कमी प्राईजमध्ये साड्या देत आहे. आणि विषय असा आहे की घेतायत पण सगळे विश्वासाने. सो thank you, खरंच thank you त्याच्यासाठी. बघा आता आमचे दात घासणे. चला मग आता आवरून घेऊया. आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा वाटला सांगा. मी तुम्हाला म्हटलं मी नव्हते त्याच्यामुळे मी शूट पण नाही केलं आणि मी जास्त गेली नाही खाली. हां, व्यवस्थित दात घास, व्यवस्थित घास, व्यवस्थित घास. कॉटावर आणि हा कॉटावरून घे. चल चला मग आता कामं वगैरे करते, त्यांना नाश्ता बनवते, त्यांना गोळ दाता घास बेबीकडे चाललाय. चला आवरून घेते कामं वगैरे, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि मी लाईव्ह येईल दोनच्या नंतर, तर नक्की लाईव्ह लाईव्ह या प्लीज. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.